ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेल्या किल्ल्याच्या खर्डा लढाई विजयाला 229 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल खर्डा किल्ल्यामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस बीड जिल्ह्यात सकल मराठा समाज समन्वयक ॲडव्होकेट महेश धांडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून विजय दिन साजरा केला गेला. यावेळी खर्डा किल्ल्यामध्ये 11 मार्च 1795 रोजी लढाई निजाम आणि मराठे त्यामध्ये लढाई होऊन मराठ्यांचा विजय झाला होता. या विजयास 229 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल इतिहासप्रेमींनी किल्ल्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पूजन करून व हार अर्पण करून विजयोत्सव साजरा केला.
छत्रपती संभाजी महाराज की जय.
1795च्या आजच्या दिवशी म्हणजे 11 मार्च 1795 साली निजाम आणि मराठामध्ये युद्ध झालं आणि त्या युद्धामध्ये मराठा जिंकले गेले. खरं तर ज्यावेळेस हे युद्ध झालं 1795 त्यावेळेस अटकेपर्यंत मराठ्यांचं राज्य होतं. अटक हा किल्ला अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि भारत या तीनच्या बाउंड्रीवर असलेला किल्ला आणि तिथपर्यंत मराठ्याचं राज्य. परंतु खाली दक्षिणेत निजामाचं राज्य असताना निजामाने त्या मराठ्याच्या राज्यावर स्वारी केली आणि या ठिकाणी मराठा आणि निजाम हे युद्ध झालं. त्या युद्धात मराठे जिंकले आणि दुर्दैवाने तो आपला शेवटचा विजय. त्यानंतर या देशामध्ये इंग्रजांनी फोडो आणि जोडो ही नीती स्थापित केली आणि दक्षिणेतून प्रवास करीत करीत वेगवेगळ्या राज्यामध्ये लढाया केल्या आणि या देशावरती इंग्रजांनी स्वतःची सत्ता 1818मध्ये जवळजवळ 100% इंग्रजांनी या देशावरती सत्ता स्थापन केली. म्हणजे इंग्रजांनी फोडा आणि झोडा नीती स्थापन करण्याच्या अगोदर या देशामध्ये ज्या राजसत्ता होत्या त्यात मराठा राजसत्ता ही फार मोठी राजसत्ता या देशामध्ये राज्य करत होती. त्या राजसत्तेचा खर्ड्याची लढाई हा शेवटचा विजय आणि म्हणून तो आपण शौर्य दिन म्हणून पाळतो. आज या शौर्य दिनाच्या निमित्ताने आपण सर्वजण उपस्थित राहिला, आपल्या सर्वांना या ठिकाणी शौर्य दिनाच्या शुभेच्छा देतो. सुलतान राजे निंबाळकर यांनी 1743ला हा किल्ला बांधला, या ठिकाणची गडी उभा केली आणि एक चांगलं राज्य या खर्डा भागातून त्यांनी रयतेसाठी केलेलं राज्य होतं. परंतु इंग्रजाच्या आक्रमणानंतर हा किल्लाही इंग्रजाच्या ताब्यात गेला आणि या देशात इंग्रज आले. परंतु 1795ची जी लढाई आहे ती मराठ्यांनी जिंकलेली फार मोठी लढाई. ती लढाई ही आपल्या विजयाची सर्वात शेवटची साक्ष देणारी लढाई. त्या लढाईच्या निमित्ताने, शौर्य दिनाच्या निमित्ताने पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो.
maharashtra TV 24 करिता धनसिंग साळुंकेंची report, Kharda.
Central Provincial School and Junior College, शिक्षा पाए अब संस्कार के साथ. Day boarding and residential school. Facilities: library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, 38 Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari.
Contact number 7276066999 and 7276055999. Central Provincial School and Junior College.